नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? आशा करते की मस्त असाल. तर आज आपण या विषयावरती बोलणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना समजला जातो. या महिन्यात केलेल्या सेवा खूप लवकर देवापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला त्यांचा खूप लवकर आशीर्वाद मिळतो. वर्षभर आपण खूप बिझी असतो, आपल्याला वेळ नसतो. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या आपण वर्षभर करू नाही शकत, कारण आपलं खूप बिझी शेड्यूल असतं. हां, आणि का असू नयेत, कुठलाही देव म्हणत नाही की तुम्ही तुमची कामं करू नका आणि माझ्या सेवा करा. पण श्रावण महिना हा इतका पवित्र महिना आहे ना की या महिन्यात केलेल्या सेवा ह्या खूप लवकर फलदायी ठरतात. तर आपल्याला याच महिन्यात एवढा साठा करून ठेवायचा आहे ना सेवांचा की तो आपल्याला वर्षभर पुरायला हवा. म्हणूनच या महिन्यात आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण, गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण, नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण अशा खूप साऱ्या सेवा करायच्या असतात. तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की श्रावण महिन्यात गुरुचरित्राचं पारायण कसं करावं आणि का करावं. तसंच खूप जण सांगतात की गुरुचरित्राचं पारायण हे शनिवारी चालू करायचं आणि शुक्रवारी त्याची सांगता करायची. पण श्रावण महिना हा इतका पवित्र आहे की श्रावण महिन्यात कधीही तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करू शकता. तर उद्या आहे श्रावणातला दुसरा सोमवार. खूप महिलांच्या अडचणी अशा असतात की त्यांना मासिक धर्म आलेला असतो किंवा सुतक, विटाळ इतर खूप गोष्टी असतात की त्यामुळे त्या लवकर या गु पारायण करू शकत नाहीत किंवा त्याच्यात खंड पडू शकतो. त्याच्यामुळे त्यांनी सोमवार आहे उद्या, खूप चांगला दिवस आहे, उद्यापासून जरी या पारायणाला सुरुवात केली तरी चालतं. कधीही तुमच्या सोयीनुसार कधीही तुम्ही या पारायणाची सुरुवात करू शकता आणि सातव्या दिवशी पारायणाची सांगता करू शकता. कारण या सात दिवसाच्या गुरुचरित्राच्या पारायणानंतर तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण ही श्रावण महिन्यात अवश्य करा. पण नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अगोदर गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, कारण गुरु आणि शिष्य या दोघांचंही सेवा आपण एकत्र करू नाही शकत. त्यामुळं तुम्ही लवकर गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करा आणि गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करा आणि दोन्ही पारायण झाल्यानंतर तुम्ही एकत्र उद्यापन केलं तरी चालू शकतं. तर नवनाथ भक्तिसार पारायण कसं करायचं किंवा गुरुचरित्र पारायण कसं करायचं याचे नियम अगदी सोपे आहेत. असं नाही की खूप सारे नियम आहेत म्हणून मी या सेवा नाही करू शकत, असं अजिबात करू नका. कारण कुठलाही देव आपल्या भक्ताचं कधीही वाईट करत नाही. मी फक्त सांगते म्हणून तुम्ही ब्रह्मचर्य पाळा किंवा कांदा लसूण विरहित अन्न खा. नॉनव्हेज तर श्रावण महिना आहे असंच ही सर्वांनी वर्जच केलं असेल. बऱ्यापैकी घरात नॉनव्हेज बनवत नाहीत. जरी तुमच्या घरात बनवत असतील तरी ते त्यांचं त्यांना बनवू द्या, तुम्ही तुमच्या सेवा करून घ्या, कारण या महिन्यात केलेल्या सेवा खूप फलदायी असतात. तर आपण आपल्या आता मेन मुद्द्यावरती येऊ द्या की गुरुचरित्राचं पारायण करायचं कसं. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक आणि शेअरही नक्की करा.
तर गुरुचरित्राचं पारायण ज्या दिवशीपासून तुम्हाला करायचं आहे त्या दिवशी तुम्ही स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र नेसून आपल्या देवपूजा आपल्या देवाची देवपूजा व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारीच एक चौरंग ठेवायचा किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावरती शु स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावरती एक विड्याचं पान, सुपारी, गणपती म्हणून त्याचं पू पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्याला हळदी कुंकू गंधाक्षदा फूल सगळं काही वाहायचं आहे आणि गणपती म्हणून त्यांची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आणि देवाच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू काढायचं, हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावरती आपला तांबडा तांब्या पा स्वच्छ पाण्याने भरून ठेवायचा. त्याच्यामध्ये गंध, अक्षदा, फूल, एखादं नाणं व्हायचं, त्याच्यावरती छान स्वस्तिक काढायचं, त्याच्याभोवती आठ हळदी कुंकवाची बोटे उठवायची. नंतर त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आणि त्याची कुलदेवतेची पूजा करून घ्यायची. त्यालाही पंचोपचारे धूप दीप ओवाळून हळदी कुंकू अक्षदा या सगळ्या गोष्टी वाहून त्यांची पूजा करायची. नंतर आपल्या स्वामींची किंवा दत्तगुरूंची जी काही तुमच्या घरी मूर्ती असेल त्याची स्थापना करायची असते. तर त्यासाठी तुम्हाला थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा कधीही वाहताना त्या पांढऱ्या शुभ्र व्हायच्या नाहीत, त्या अखंड असाव्यात आणि त्याला हळदी कुंकू वाहिलेलं असावं, लावलेलं असावं. त्या त्या ज्या ठिकाणी आपल्याला फोटो स्थापन करायचा आहे किंवा मूर्ती स्थापन करायची आहे त्या ठिकाणी अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती मूर्ती ठेवायची, त्याला गंध, फुलं, अक्षदा सगळं काही व्यवस्थित वाहून घ्यायचं. अत्तर असेल तर हिना अत्तर जर तुमच्याकडे असेल तर ते स्वामींना खूप प्रिय आहे तर ते तुम्ही लावू शकता. पिवळी फुलं असतील तर ती तुम्ही लावू शकता. शक्यतो जो काही प्रसाद कराल तो पिवळ्या कलरमध्ये केलेला चांगला. जे वस्त्र तुम्ही अंतराल ते पिवळं असेल तर चालेल. जेव्हा तुमच्याकडे याच्यापैकी काहीही नसतं तेव्हा जे घरात साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्ये जरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तरी चालून जातं. कुठलीही वाईट गोष्ट होत नाही किंवा स्वामी महाराज, दत्त महाराज तुम्हाला कुठल्याही प्रकारची शिक्षा करत नाहीत, कुठलेही वाईट अनुभव येत नाहीत. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. अशी शास्त्रशुद्ध पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला एक बसायला आसन घ्यायचं आणि एक दत्तगुरूंसाठी शेजारी आसन ठेवायचं. त्याच्याभोवती रांगोळी काढायची आणि ते आसन सातही दिवस दत्त महाराजांना ठेवलेलं आसन हलवायचं नाही आणि आपलंही आसन हलवायचं नाही. शुद्ध ती तुपाचा दिवा लावायचा किंवा तेलाचा लावला तरीही चालतो. ज्यांची कॅपॅसिटी आहे त्यांनी सातही दिवस अखंड ज्योत लावू शकता. ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी फक्त आपलं वाचन होईतोपर्यंत तरी दिवा राहावा एवढं तरी तेल त्याच्यामध्ये घालायचं आणि आपली नेहमीचा जो पाठ आहे तो वाचून घ्यायचा आहे.
गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आहे ना, तर त्याच्यात आपण कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे, पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, असा पूर्ण सात दिवसाचा क्रमशः तुम्ही काय वाचायचं आहे, किती अध्याय वाचायचे आहेत हे सगळं दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे. सुरुवातीला स्वामी स्तवन आठवणीनं म्हणायचं, त्याच्यानंतर अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, एक माळ गायत्री मंत्र जप करायचा, गणपती अथर्व शीर्ष वाचायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला अध्याय वाचायला चालू करायचा आहे. आणि हा क्रम नेहमी दररोज तसाच ठेवायचा. ज्या दिवशी आपलं वाचन पूर्ण ज्यावेळी आपलं वाचन पूर्ण होईल त्यावेळी आपण जे काही घरात बनवलेलं असतं त्याचा नैवेद्य स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही आरती करून घ्यायची आहे. आरती सकाळी केली म्हणून संध्याकाळी करायची असं नाही, तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी दिवा अगरबत्ती लावायची आणि त्याच्यानंतर आपण जो काही घरी नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवून घ्यायचा आणि दररोज संध्याकाळी ही आरती करायची. असं सातही दिवस वाचन करायचं आहे. तर याचे नियम आणि अटी काय आहेत तर हे मी आता तुम्हाला सांगते. तर खूप कडक नियम किंवा अटी नाहीत, फक्त महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही पाळून हे पारायण केलं तरी चालतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही गादीवरती झोपायचं नाही, जमिनीवरती काहीतरी घोंगडं किंवा चादर अंथरून तर त्यावरती झोपायचं. नॉनव्हेज पूर्णपणे घरातही कुणाला खाऊ द्यायचं नाही आहे, नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य असतं. दुसरी गोष्ट, द्विदल धान्य जी कडधान्य आहेत ती तुम्ही खाऊ नाही शकत. एकच धान्य गहू, तांदूळ किंवा ज्वारी याच्यापैकी एक धान्य तुम्ही सात दिवस खायचं आहे. परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. ह्या अगदी साध्या अटी पाळूनही तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करता येतं. फक्त जर आपल्या पूजेच्या वेळी कुठली अडचण आली किंवा सुतक आलं किंवा विटाळ आला तर पूजा तिथंच थांबवायची नाही, तर इतर कोणाकडून तरी ती पूजा पूर्ण करून घ्यायची. तसंच सातही दिवसाचं तुमचं पारायण पूर्ण झालं की नंतर तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापन कसं करायचं याच्यासाठी जो एक व्हिडिओ मी बनवला आहे तो माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे आणि कालच मी पारायणाला सुरुवात केली आहे आणि जेव्हा माझं उद्यापन येईल त्या दिवशी मी उद्यापनाचा व्हिडिओही शेअर करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.